मलिकवाड येथे श्री सिद्धिविनायक गणेश उत्सव मंडळ यांच्याकडून गणेशोत्सवाची जोरदार तयारी. मलिकवाड तालुका चिकोडी येथील गावातील सिद्धिविनायक गणेश मंडळ यांच्या वतीने गणेशोत्सवाच्या जोरदार तयारीला सुरुवात झाली आहे. येथे सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेशाची भव्य मिरवणूक काढून गणरायाचं आगमन करण्यात येणार असून मंडळाच्या परिसरात सजावट, मंडप उभारणी व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन सुरू आहे. गणेशोत्सवाच्या कालावधीत पारंपरिक वाद्यांच्या गजरात विविध धार्मिक विधी, भजन, कीर्तन, आरती, स्पर्धा तसेच समाज प्रबोधनाचे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. सामाजिक ऐक्य व संस्कृती जपण्याच्या उद्देशानं मंडळाने यावर्षीही डॉल्बीमुक्त उत्सव साजरा करण्याचा निर्धार केला. मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ यांच्या सहकार्यानं उत्सवासाठी मंडप मंडप सजावट, प्रकाश योजना, स्वागत कमानी यांचं काम सुरू असून गणेश भक्तांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. गावातील सर्वच मंडळे, संस्था व ग्रामस्थांनी या उत्सवामध्ये सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी करण्याचं आवाहन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.